ओम साईराम.
प्रवास करताना काय ट्रॅफिक नियमाचं पालन करावं.
बराच ना. तर नमस्कार मित्रांनो, वारीचाच पहिला दिवस, ओवळे ते शिर्डी पदयात्रा. तर चला आता पहिला मंदिरात आलो, इथून दर्शन घेऊन पुढचा वारीचा काय कसा प्रवास आहे तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता पाठी तेजस वास्कर, परमेश्वर वास्कर. चला आता मंदिरात आलो, चला दाखवतो. मित्रांनो मंदिरात आलो, बघू शकता. ओम साईराम. सिद्धेश पार्टनर नाही आणलं भांड्याचा.
पण त्या कामावर सुट्टी देत नाही मी त्याला.
तर नमस्कार मित्रांनो, आता आमची चालाची सुरुवात झालेली आहे. ओवळे ते शिर्डी पदयात्रा पहिला दिवस. तर बघू शकता मंडळी, पारम्या सुरुवात झालेली आहे इथून. बघा सफरचंद चालू आहे वाटप. ओम साईराम, ओम साईराम घेतला. मेन माणूस पालखीचा रांद्या बराच ना मारीरू नाही. I I
गाडीत माडीत साईच्या माझ्या फोटोला, घरात दारात गाडीत माडीत साईच्या माझ्या फोटो.
साईराम वडापाव, वडापाव स्टार्ट झाला. खावाची कमीच नाही.
गरम आहे, घे, हा, घ्या.
ओम साईराम.
दोन दोन घे.
कोलीकोपर गणपती मंदिर. तेजस वास्कर. ओम साईराम. असा असता साई पालखीन, म्हणजे ओम साईराम बोलला ना का सगळा देतान हातान शिव देता.
सुरुवात झाली आज, सकाळची सुरुवात झाली. काय साईराम?
तेजस म्हात्रे, काय बोलशील?
मलाई मार्के.
पहिला दिवस.
आजचा पहिला दिवस, पहिला आता लय स्टॉप झाला आमचा.
हा हा
नाश्ता खाऊन आता आता आईस्क्रीम खातो नंतर.
चला आता भेटूया नंतर.
येऊया पालखी.
कोकम सरबत, लाडू, बिसलरी.
लाडू द्या, लाडू द्या.
पालखी पण थांबली. साहेब भेटलेले आहेत, बघू शकता. आयो बोलतो मी
बघा, तुम्ही देवाच्या कामात चालले, पण प्रवास करताना काय थोडस ट्रॅफिक नियमाचं पालन करावं. तुम्ही जसे गेला चुकून तसेच परत यावे. सगळे लहान मुलाच्या ठिकाणी लहान घेऊन फिरा. सगळे तुम्ही व्यवस्थित जावे, व्यवस्थित यावे, एवढीच आमची विनंती आहे. आता तुम्ही एवढं सहकार्य, अजून किती लोक मागाय तुमची आणि सांभाळून जावा, सांभाळून या. काय अडचण आली तर ट्रॅफिकच्या सर्व ट्रॅफिक पोलिसांची मदत घ्या. ओके, धन्यवाद.
चला, ओम साईराम. चला साहेब, धन्यवाद. चलो आप हम चलते आगे. नो पोचलोय आता पाडा. चला आता जेवाचा वेळ झाला. ए बाब्या, ओम साईराम. परमेश.
चला ओम साईराम. टोपी वाटान ऊन न लागाटी टोपीचा वाटप चालू आहे. ओम साईराम. मित्रांनो बघू शकता पालखी इथं थांबली, सलाड वाटप चालू आहे.
Dolphin dolphin घे, दोन घे, दोन घे.
dolphin तू ओम साईराम, ओम साईराम. इकडे काय ज्यूस आहे, ज्यूस बघा.
चल let's go let's go.
तुम्ही घेतलास का?
चल काय चल घेतला
घे, यो नाही घे ज्यूस. कोकम सरबत घे. कोकम सरबत घेतलाय, सगळी खात आहेत. तू पण खातस का?
काय जेवण घेतला
या काका
गावाला भेटतं शिर्डीला आल्यावर.
चला. अरे आल्यापासून जेवलास.
खावा देतो.
चला साईराम.
श्री साई समर्थ जय जय साई समर्थ, श्री साई समर्थ साई जय समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तुला पालखीत मिरवीना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिरवीना, साई बाबा शिर्डीला पायी चालत येईना, साई बाबा शिर्डीला पायी चालत येईना. तो बोकड
हा तर मित्रांनो बघू शकता हो, साईरामचं पाय बी जाम दुखतान, त्याला वरीच आणलाय शालीला बांधून. म्हणजे जवळजवळ दोन एक तास तो माझ्या पाठीचा आहे. त्याचे पायांना काहीतरी झालाय प्रॉब्लेम, काही पाय जास्त चालता नाही, तरी प्रयत्न केला ना त्यांनी. जवळजवळ आलाय आता अर्धे रस्त्यान खोनीपर्यंत. चला आता बघू खोनीपर्यंत पोहोचतोय का नाही तो.
जोरदार द्यायचा आहे. बालगुरु मच्छिंद्रनाथजी महाराज की, सद्गुरु साईनाथजी महाराज की. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. हे दादा गुरु मच्छिंद्रनाथ त्या गर्भगिरी पर्वतात, त्यांची भाषा लईत निराळी, त्यांची भाषा लईत निराळी. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली. अरे बंगाली बंगाली रे बाबा बोलतो बंगाली, बंगाली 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 बोलतो बंगाली. मरणात भगव्या कफनीवाला बाबा बंगाला फिरून आला रे नाथ, भगव्या कफनीवाला, भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ, भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रे नाथ, भगव्या कफनीवाला. नाही कुणाशी जमले सूत्र, नाही कुणाशी जमले सूत्र, नाही कुणाशी जमले सूत्र. नाथ भक्ती लई पवित्र, नाही चालत तंत्र मंत्र.
ओम साईराम.
आकाशी शरण तुम्हाला लरनाथ भगव्या कफनीवाला.
बंगाला फिरून आला रे नाथ भगव्या कपडीवाला. अशी बैठक न्यारी बसलाय भारी लईच थाटात. अशी बैठक मडीचा मडीचा कानगुनाथ देवा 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 मडीचा
एक तास चालत होता आणि डायरेक्ट पळाला रिक्षा बसून. ए इकडे बघ.
सगळे इकडे सगळे ठेव.
चला मित्रांनो, शुभरात्री. ओम साईराम. आता इथंच ब्लॉग एंड करतो. बघा साईराम सगळं झोपलं. चला बाय.